ताई, खरं तर आपण पाहतोय अजितदादांनी मोठ्या मनाने तुमच्या येळवंडे कुटुंबियांवर विश्वास दाखवला, तुम्हाला या ठिकाणी उमेदवारी त्या ठिकाणी देण्यात आली होती. प्रचारात तुम्ही वेग घेतला होता, मात्र 2-3 दिवसांपूर्वी जी घटना घडली त्याच्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुर्दैवी त्या ठिकाणी निधन झालेलं आहे. मात्र आता तुम्ही असा निर्णय घेतला की कोणत्याही सभा न भरवायच्या, कुठल्याही गाजाबाजा न करायचा, कुठली गर्दी न जमवता तुम्ही आता फक्त घरोघरी जाऊन जे आहे मतदारांची भेट घेऊन त्या ठिकाणी मतं मागण्याचा प्रयत्न करणार आहात. एकंदरीत काय तुम्ही सांगाल याबद्दल?
सगळ्यात आधी तर मी हे सांगेन की दादांचे उमेदवार म्हणत असताना दादांकडं बघून ज्या गोष्टी सुरू केल्या, एक तासाभरापूर्वी दादा सांगतायत की तुम्हाला उद्या आम्ही सभा देणार आहोत, सगळ्यात जास्त वेळ तुमच्या गटाला देणार आहे, तालुक्यातली शेवटची सभा तुझ्या गटात असणार आहे, आणि एक तासानंतर डायरेक्ट news येते की दादा आपल्यात नाहीत. खूप धक्कादायक ही गोष्ट आमच्यासाठी होती, कारण माझ्या उमेदवारीबद्दल खूप साऱ्या चर्चा आपण सगळ्यांनीच ऐकल्या. तर पक्षाच्या प्रामाणिक कार्यकर्तीला आणि सर्वसामान्य घरातल्या मुलीला एवढी मोठी जबाबदारी देऊन त्यांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल दादांनी मला जी जबाबदारी दिली आहे तर मला असं वाटतं की ह्या जबाबदारीतून दादांना श्रद्धांजली मी अशी देईन की दिवस आणि रात्र दादांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवेन आणि या जिल्हा परिषद गटामध्ये घड्याळ या चिन्हासमोरचंच बटण दाबून लोक दादांना श्रद्धांजली वाहतील असं मी सगळ्यांना आवाहनही करू इच्छिते.
एकंदरीत आपण पाहतोय अजितदादांनी नेहमीच युवा वर्गाला संधी दिलेली आहे, महिलांना त्या ठिकाणी प्राधान्य द्यायचा प्रयत्न केला आहे, त्याचबरोबर नवीन चेहऱ्यांना या ठिकाणी संधी द्यायचा प्रयत्न केला आहे. आपण त्या ठिकाणी मोठी रस्सीखेच होती तरी देखील तुमच्यावर दादांनी विश्वास टाकला होता, एक लाडकी बहीण म्हणून दादा देखील तुमच्याकडे पाहत होते. एकंदरीत काय सांगाल याबद्दल? आज ज्या दादांसाठी तुम्ही या ठिकाणी मैदानात उतरले होते ते दादाच आता आपल्यामध्ये नाही आहेत.
अखंड महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींचा मोठा भाऊ गेलाय, राष्ट्रवादी परिवार पोरका झालाय आणि हे सगळं विखुरलेली परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी एका महिला म्हणून मी सुनेत्रा वहिनींचं मन जाणू शकते की सगळ्या जबाबदाऱ्या एका बाजूला असतात आणि पती जाण्याचं दुःख काय असतं हे एक महिला म्हणून मी जे समजू शकते. तर यातनं घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की समाजसेवक होणं फार सोपी गोष्ट नाहीये. तुमच्या आयुष्यात दुःखाचा प्रसंग असो वा आनंदाचा असो तो बाजूला ठेवून तुम्हाला जबाबदारीला प्राधान्य द्यावं लागतं. पती जाऊन तिसराच दिवस झालेला असताना त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची जी शपथ घेतली आहे ती आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आहे. आणि मला असं वाटतं की याच्यातून आमचे सगळेच राष्ट्रवादीचे जे आत्ताचे शिलेदार आहेत, दादांनी दिलेले शेवटचेच आहेत. यानंतर दादा आम्हाला कोणाला जबाबदारी द्यायला नसणार आहेत, तर त्यांच्या मागे ह्या सगळ्यांना व्यवस्थित जिल्हा परिषदेपर्यंत नेण्यासाठी सुनेत्रा वहिनी आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही घड्याळाला विजयी करून दादांना श्रद्धांजली देऊ.
एकंदरीत आपण पाहतोय 3 दिवसांपूर्वी दादा आपल्यातनं निघून गेले. काय एकंदरीत तो प्रसंग होता? म्हणजे 3 दिवस तुम्ही प्रचार थांबवला, कुठे तुम्हालाही विश्वास बसत नव्हता की अशी काही घटना या ठिकाणी घडू शकते. अजूनही तुम्ही त्या धक्क्यातनं सावरला नाहीत, मात्र एक जबाबदारी जी दादांनी दिली ती कुठेतरी पार पाडायची म्हणून तुम्ही पुन्हा एकदा आता मैदानात दिसताय.
3 दिवस तर आमच्यापैकी कोणी घराबाहेरच पडलं नाही. एकमेकांशी बोलताना सुद्धा आमचा कंठ दाटून येत होता, डोळ्यात पाणी येत होतं की दादा नाहीत ही संकल्पना आम्हाला एक्सेप्ट करणंच फार जड जाते. कारण प्रत्येक गोष्ट दादा, काही झालं की दादा, म्हणजे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर असेल तर दादा. तर मग बाहेर जायचं तर लोकांशी बोलायचं काय आणि कुठल्या मनस्थितीने बाहेर जायचं की तासाभरापूर्वी तुझ्या गटाला सगळ्यात जास्त वेळ देणारे हे सांगणारी व्यक्ती एक तासानंतर आपल्यात नाही, हे स्वीकारणं म्हणजे अशक्यच गोष्ट होती. आज तुम्हाला मलाच काय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटतंय की आपल्या घरातली व्यक्ती गेली आहे. सर्वसामान्य लोकांचंही हेच म्हणणं आहे की दादांसारखा व्यक्ती पुन्हा होणे नाही. तर मग आम्ही तर त्यांच्या राष्ट्रवादी कुटुंबातल्या व्यक्ती आहोत, आम्ही कसं बाहेर पडणार होतो. पण हा विचार करत असताना दादांनी दिलेली शिकवण लक्षात आली की रडत बसायचं नाही तर लढायचं, तुम्ही माझे खंदे कार्यकर्ते आहात, असं दादांनी जे आम्हाला सांगितलं, शिकवलं आणि जी जबाबदारी दादांनी दिली आहे अधिकृत उमेदवारी देऊन, तर मग त्याला न्याय दिला पाहिजे आणि तो लोकांच्यात गेल्याशिवाय मिळणार नाही. पण जसा आधी प्रचार करत होतो की काही गाण्यांच्या माध्यमातून असेल, काही वाद्य असतील, तर आता ही कुठलीही गोष्ट करण्याची अजिबात इच्छाच होत नाही. बाकीच्या लोकांच्या दिसतात गाड्या, पण नाही, आम्हाला असं वाटत नाही की आम्ही असा कुठल्याही प्रकारचा गाजावाजा करावा. आम्ही फक्त लोकांच्यात जातो, त्यांना भेटतो आणि एवढी एकच गोष्ट कळकळीने विनंती करतोय की आम्ही दादांनी दिलेले शेवटचे शिलेदार आहोत, तर घड्याळ्या चिन्हाला भरघोस असं मतदान करून दादांना तुमचा मतदान रूपी आदरांजली व्हावी.
खरं तर दादा जाण्याच्या एक दिवसा अगोदरच तुमचं आणि दादांचं फोनवर जसं तुम्ही सांगितलं बोलणं झालं होतं की तुमच्याकडे ते येणार होते आणि सगळ्यात जास्त वेळ म्हणजे नेहमी ते पुणे जिल्ह्यावर विशेष प्रेम राहिलेलं आहे त्यांचं आणि खरं तर खेड तालुक्यावर सर्वात जास्त प्रेम राहिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला शब्द दिला होता की सगळ्यात जास्त वेळ या ठिकाणी देणार आहे, मात्र आता तुम्हालाच आता ती धुरा जे दादांनी जो तुम्हाला शब्द दिला होता, जे आश्वासन दिलं होतं तेच तुम्हाला या लोकांसाठी पुढे न्यायचं. एकंदरीत काय योगदान राहिलेलं आहे दादांचं या ठिकाणी या तालुक्यासाठी?
दादांचं योगदान म्हणाल तर माझ्या कुरुळी आळंदी ग्रामीण या जिल्हा परिषद गटाला उद्योगनगरी असं संबोधलं जातं. माझ्या निघोजे गावामध्येच अनेक इंटरनॅशनल नामांकित अशा कंपन्या आहेत, तर या सगळ्याचं श्रेय दादांनाच जातं. आपल्या शेजारीच असलेलं पिंपरी-चिंचवड, जे दादांचं स्वप्न होतं एका मुलाप्रमाणे त्यांनी ते जपलं आणि मोठं केलं. दादा गेल्यानंतरच 2 दिवसाची अवस्था अशी होती की पिंपरी चिंचवडच्या रस्त्यांवरही एकही गाडी तुम्हाला फिरताना दिसली नाही. आणि इथला चाकणचा ट्रॅफिकचा प्रश्न सोडवण्यासाठी दादा सकाळी 6ला येऊन तिथं चौकशी करून गेले, बघून गेले, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तर फक्त विकास करण्यासाठी नाही तर तिथे येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी दादा ग्राउंडवर उतरून काम करत होते. तर तुमची माझी सगळ्यांचीच ही जबाबदारी आहे की आज त्यांचं हे स्वप्न घड्याळ थांबलं नाही पाहिजे, विकासाचं घड्याळ अविरतपणे चालू राहिलं पाहिजे. हे पूर्ण करायचं असेल तर आज कोणी असं म्हणेल की दादांच्या नावावर मतदान मागतात, पण माझं वैयक्तिक मत असं आहे की दादांचे दिलेले हे शेवटचे उमेदवार आहेत, म्हणून दादांच्या कामाला आणि त्यांच्या विश्वासाला न्याय देण्यासाठी पूर्णच पुणे जिल्ह्यातल्या घड्याळाच्या उमेदवारांना मतदान देऊन दादांना ही आदरांजली दिली. तर दादांचं जे काम होतं, त्यांची जी शिकवण होती तीच आम्ही पुढे चालू ठेवून आपल्या तालुक्याचा आणि पुणे जिल्ह्याचा विकास केल्याशिवाय राहणार नाही.
एक छोटी लाडकी बहीण म्हणून मोठ्या अजितदादांनी तुमच्यावर जी जबाबदारी दिली आहे त्या अनुषंगाने आता तुम्ही पुन्हा एकदा प्रचाराला सक्रिय झालेला आहात. मतदारांना काय आव्हान करणार आहात?
मतदारांना हेच आव्हान राहील की जसं आजपर्यंत तुम्ही आम्हाला प्रतिसाद दिलाय, गेल्या 4 महिन्यापासून मी रोज वेगवेगळ्या गावांमध्ये जाते, तिथल्या माता भगिनींशी संवाद करते. तर मग कोणाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, कुठे रस्ते असतील, इंद्रायणीचा दूषित पाण्याचा प्रश्न असेल, हे अनेक प्रश्न मी तिथे जाऊन समजून घेतलेत. तर त्याची उत्तरं मिळवण्यासाठी काही कामं ही दिलीप अण्णांच्या मार्फत आधीपासूनच सुरू झालेली आहेत. जसं की इंद्रायणीचं दूषित पाणी, चरवलीमध्ये इंद्रायणीच्या काठी 7 एकर जमीन खरेदी करून सरकारने STP plant लावून ते शुद्ध करून मग नदीत सोडण्याचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे कचऱ्याचा. इकडे उद्योगनगरी कुरुळी या पंचायत समिती गणामध्ये आणि खाली आळंदी ग्रामीणमध्ये चरवलीमध्ये असणाऱ्या सगळ्या सोसायट्या, त्या माध्यमातून कचरा आणि दूषित पाणी या दोन सगळ्यात महत्त्वाच्या समस्या आहेत. तर दूषित पाण्याचं नियोजन आपण ऑलरेडी सुरू केलेलं आहे. कचऱ्याच्या विषयामध्ये माझं आणि अण्णांचं बोलणं झालेलं आहे की कचऱ्यापासून आपण खत निर्मितीचे 2 प्रकल्प उभे करणार आहोत. त्यामध्ये माझ्या सन्मार्ग फाउंडेशनचा काही प्रमाणात वाटा असेल, काही जिल्हा परिषदेचा असेल, या दोन्ही गोष्टींच्या माध्यमातून आपण तोही प्रश्न सोडवणार आहे, जेणेकरून कचऱ्यापासून होणारे आजार हे इथल्या कुठल्याही नागरिकाला होणार नाही.
शेवटचा प्रश्न येतो, दादा जे तुमच्यासाठी या ठिकाणी प्रचाराला येणार होते ते आता येऊ शकणार नाहीयेत, काय उणीव भासते दादांची तुम्हाला?
उणीव म्हणजे इतकी हृदयद्रावक होती की चिमळी या ठिकाणी आमच्या गटातली सभा दादांची होणार होती आणि त्याच ठिकाणी आम्हाला दादांसाठी शोकसभा घ्यावी लागली. याच्यापेक्षा वाईट प्रसंग आमच्यावर काही असूच शकत नाही आणि ती आम्ही दुर्दैवी योगायोगाने घेतली. जिथे जिथे दादा आमच्यासाठी उमेदवार म्हणून बोलणार होते तिथे तिथे ग्रामस्थांनाच दादांना आदरांजली व्हावी लागली. तर इतका वाईट प्रसंग कधीच कुणावरच येऊ नये, जो आमच्या राष्ट्रवादी परिवारावर किंवा पूर्णच महाराष्ट्रावर आलाय. दादा हे व्यक्तिमत्व असं होतं की तिथं ना कुठला पक्ष बघितला जात होता ना कुठला जाती धर्म बघितला जात होता. त्यामुळे आज प्रत्येक माणसाच्या मनाच्या जवळचं व्यक्तिमत्व गेलेलं आहे. ती उणीव काहीच केल्याने भरून निघणार नाही. पण आमचा एक प्रयत्न असेल की शेवटची एक जबाबदारी ते माझ्यावर सोपवून गेलेत. तर कुरुळी आळंदी ग्रामीण या जिल्हा परिषद गटामध्ये या आधीचे दोनही जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत ते राष्ट्रवादीचेच निवडून आलेले आहेत आणि आत्ताचाही राष्ट्रवादीचाच असेल.
निश्चित आपण पाहतोय शीतल आशिष येळवंडे आपल्यासोबत होते, ज्या कुरुळी आळंदी ग्रामीण या जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादीच्या उमेदवार आहे. खरं तर त्यांच्यासाठी खरं तर हा खूप भावनिक क्षण आहे, कारण जे अजितदादा ज्यांनी त्यांना शब्द दिला होता की मी तुझ्या प्रचारासाठी या ठिकाणी येणार आहे, सर्वात अधिक वेळ मी तुझ्या गटाला देणार आहे, मात्र ते या ठिकाणी येऊ शकले नाही आणि त्यांनी देखील सांगितले की हे त्यांच्यासाठी दुर्दैव आहे. ज्या अजितदादांची एक प्रचारसभा होणार होती, मात्र त्याच अजितदादांसाठी आम्हाला या ठिकाणी एक शोकसभा घ्यायला लागली, हे आमच्यासाठी दुर्दैव आहे. मात्र कुठे न डगमगता आता पुन्हा एकदा त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. कोणताही गाजावाजा न करता, कोणतीही गर्दी न जमवता आता ते डोर टू डोर जाऊन जे आहे या गटामधील मतदारांची संवाद साधून या ठिकाणी प्रचार करणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट मानदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, निघोजे.